नमस्कार मित्रांनो, Smartlearn-edu या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण Geography MCQ भाग 10मध्ये महाराष्ट्रातील कृषी व उद्योग यावर काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांचे उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न पहिला, तरुण उज्ज्वल, सागर आणि मयूर या महाराष्ट्रातील डॅश डॅशच्या जाती आहेत. पर्याय आहे 1 नंबर कांदा, 2 नंबर आहे वांगी, 3 नंबर आहे मिरची आणि 4 नंबर आहे काकडी. तर उत्तर आहे 2 नंबर वांगी. 2 नंबरचा प्रश्न आहे, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे 1854मध्ये डॅश डॅश यांनी केली. पर्याय आहे 1 नंबर सेठ CN लाड, 2 नंबर आहे DG Poddar, 3 number आहे CN Davar आणि 4 नंबर आहे टाटा अँड सन्स. तर उत्तर आहे 3 नंबर CN Davar. 3 नंबरचा प्रश्न आहे, आदिवासी सुधार योजनेअंतर्गत खालील कोणत्या व्यवसायात प्रोत्साहन दिले जाते? पर्याय आहे 1 नंबर मत्स्यशेती, 2 नंबर आहे लाकूडतोड, 3 नंबर आहे फळबाग, 4 नंबर आहे खाणकाम. तर उत्तर आहे 1 नंबर मत्स्यशेती. 4 नंबरचा प्रश्न आहे, चंद्रपूरमधील नागभीड येथे कोणता उद्योग आहे? पर्याय आहे 1 नंबर लुगडी, 2 नंबर आहे रेशम कापड, 3 नंबर आहे लाकडी खेळणी आणि 4 नंबर आहे चादरी. तर उत्तर आहे 2 नंबर रेशीम कापड. 5 नंबरचा प्रश्न आहे, अप्सरा, अंबिका, चंदेरी, क्रांती गोल्ड या महाराष्ट्रातील डॅश डॅश पिकांच्या जाती आहेत. पर्याय आहे 1 नंबर भात, 2 नंबर आहे गहू, 3 नंबर आहे ज्वारी आणि 4 नंबर आहे बाजरी. तर उत्तर आहे 1 नंबर भात. 6 नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर अमोनियाचा कारखाना मुंबईतील खालील उपनगरात आहे. पर्याय आहे 1 नंबर कुर्ला, 2 नंबर आहे अंधेरी, 3 नंबर आहे चेंबूर आणि 4 नंबर आहे घाटकोपर. तर उत्तर आहे 3 नंबर चेंबूर. 7 नंबरचा प्रश्न आहे, न्हावाशेवा, कळंबोली, पळसपे या राष्ट्रीय महामार्गाचा क्रमांक कोणता आहे? पर्याय आहे 1 नंबर 4, 2 नंबर आहे 4 अ, 3 नंबर आहे 4 ब आणि 4 नंबर आहे 4 क. तर उत्तर आहे 3 नंबर 4 ब.
8 नंबरचा प्रश्न आहे, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? पर्याय आहे 1 नंबर सिंधुदुर्ग, 2 नंबर आहे कणकवली, 3 नंबर आहे राजेवाडी आणि 4 नंबर आहे वसई. तर उत्तर आहे 3 नंबर राजेवाडी. 9 नंबरचा प्रश्न आहे, भारतात जलमनुष्य म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहे 1 नंबर माधवराव चितळे, 2 नंबर आहे मेघा पाटकर, 3 नंबर आहे सुंदरलाल बहुगुणा आणि 4 नंबर आहे राजेंद्र सिंह. तर उत्तर आहे 4 नंबर राजेंद्र सिंह. 10 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नगदी पिकास रोग संक्रमण करणाऱ्या जमिनीमुळे रेड रॉट रोग लागतो? पर्याय आहे 1 नंबर कापूस, 2 नंबर आहे चहा, 3 नंबर आहे ऊस आणि 4 नंबर आहे ताग. तर उत्तर आहे 3 नंबर ऊस. 11 नंबरचा प्रश्न आहे, लोटेमाळ हे औद्योगिक केंद्र रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय आहे 1 नंबर लांजा, 2 नंबर आहे चिपळूण, 3 नंबर आहे खेड आणि 4 नंबर आहे दापोली. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.